Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
मुदखेड येथे राज्यस्तरीय चौथे साहित्य संमेलन संपन्न. उद्घाटन समारंभात केस माझे हे जेव्हा गळू लागले तेव्हा लोक हे मला कळू लागले, खासदार अशोक चव्हाण यांचे प्रतिपादन. आज 27 जानेवारी रोजी मुदखेड येथे प्रज्ञा दर्शन शिक्षण संस्था मुदखेड व सप्तरंगी साहित्य मंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने रणछोड मंगल कार्यालयात आयोजित साहित्य संमेलनात भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी संमेलनाचे उद्घाटन म्हणून खासदार अशोक चव्हाण तर संमेलनाध्यक्ष म्हणून सुप्रसिद्ध साहित्यिक डॉक्टर जगदीश कदम, स्वागताध्यक्ष प्रवीण गायकवाड, उपविभागीय अधिकारी प्रवीण मेंगशेट्टी, तहसीलदार आनंद देऊळगावकर, गोविंदराव नागेलीकर आदींची उपस्थिती होती. यावेळी बोलताना खासदार अशोक चव्हाण म्हणाले की समाजातील वास्तवाला वाचा फोडणे ही साहित्यिकांची जबाबदारी आहे. सध्या देशात खोट्या अफवा खूप नेटाने पसरविल्या जात आहेत. हे खरे आहे की मी माणसे ओळखण्यात कमी पडलो, पण केस माझे हे जेव्हा गळू लागले तेव्हा माणसे मला कळू लागले, असे परखड मत उद्घाटनीय भाषणात व्यक्त केले. यावेळी पांडुरंग पोकुलवार यांनी प्रास्ताविक केले तर प्रल्हाद इंगोले यांनी संमेलनाचे महत्त्व विशद केले. स्वागताध्यक्षीय भाषण प्रवीण गायकवाड यांनी केले तर अध्यक्षीय समारोप डॉक्टर जगदीश कदम यांनी केला. या कार्यक्रमात राज्यस्तरीय विविध जिल्ह्यातील कवी, गझलकार, कथालेखक यांनी आपले लेखन कौशल्य सादर करून सहभाग नोंदविला. सकाळी संपूर्ण मुदखेड शहरातून ग्रंथ दिंडी काढण्यात आली. दिंडीत राजर्षी शाहू विद्यालय, Universal English Medium School, Maharaja Sayajirao Gaikwad विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदविला. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
मला अतिशय आनंद आहे की या साहित्य संमेलनाला मला या ठिकाणी आज उपस्थित राहण्याचा निमंत्रण देण्यात आलं आणि योगही आला. प्रवीण गायकवाड मगाशी म्हणाले गोष्ट खरी आहे. त्यांच्या गळ्यामध्ये स्वागत अध्यक्षाची माळ तुम्ही दिली आणि त्यांनी माझ्या गळ्यात माळ घातली की तुम्ही वेळ दिलाच पाहिजे. माझ्या मागे एवढ्या गोष्टी असताना काही वेळ लवकर मिळेना आणि त्यांचा गैरसमज होऊ लागला की काय टाळतोय का, मी टाळत नाही कधी, हो किंवा नाही सरळ सांगून नाही. तर तुम्हाला माझ्या व्यस्त कामामध्ये वेळ मिळेना. काही दिल्लीच्या जबाबदाऱ्या, काही नांदेडच्या जबाबदाऱ्या, काही मुंबईच्या जबाबदाऱ्या, यामध्ये वेळ काही सापडेना. पण म्हटलं आज मुद्दाम वेळ काढून ग्रामीण भागामधलं साहित्य संमेलन, राज्यस्तरीय देश पातळीवरचे अनेक साहित्य संमेलनाला जाण्याचा योग आला.
त्या ठिकाणी नाट्य संमेलनाला जायचा योग मोठ्या प्रमाणात आला. जसं तुम्ही आज ग्रामीण साहित्य संमेलनाचे आर्थिक स्वागत अध्यक्ष आहात, मी सुद्धा एकेकाळी राज्याच्या सांस्कृतिक कार्य मंत्री म्हणून नांदेडला झालेल्या नाट्य संमेलन मी घडवून आणलं राज्य स्तरावर. आणि अनेक वेळा राज्याचा मंत्री, साहित्य संस्कृती विभागाचा मंत्री असल्यामुळे महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी साहित्य संमेलनामध्ये सहभागी होण्याचा मला मान मिळाला. हे सुद्धा मुद्दा या निमित्ताने मला माझ्या आठवणीत आहे. परदेशामध्ये, अमेरिकेमध्ये सुद्धा गेलो असताना बृहन महाराष्ट्र मंडळाच्या माध्यमातून सुद्धा अनेक महत्वाचे कार्यक्रम अमेरिकेत सुद्धा राहण्याचा योग आला. आणि त्यामुळे या साहित्य संमेलनाचं महत्व काय, या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून वैचारिक प्रबोधन झालं पाहिजे, ग्रामीण भागात लोक पसरवता आलं पाहिजे. हे मगाशी तुम्ही आग वापरली, ती आग मी म्हणणार नाही, वैचारिक प्रसार ज्याला म्हणू आपण, वैचारिक प्रसार साहित्याचा, संस्कृतीचा हा ग्रामीण भागापर्यंत पोहोचला पाहिजे. मुंबई पुण्यात तर नेहमीच कार्यक्रम होतात, पण ग्रामीण भागामध्ये वैचारिक कुठेतरी बैठक वाढली पाहिजे, विचाराला कुठेतरी आधार मिळाला पाहिजे, विचाराला कुठेतरी प्रसिद्धी मिळाली पाहिजे आणि नवीन विचारांनी प्रेरित होऊन जगात काय चाललंय, देशात काय चाललंय, महाराष्ट्रात काय चाललंय, विविध क्षेत्रात काय ज्या ज्या गोष्टी घडतायत त्याच्यावर वैचारिक मंथन होऊन आपली भूमिका मांडण्याला संधी मिळाली पाहिजे. आणि म्हणून मला आनंद आहे की ग्रामीण भागातलं हे साहित्य संमेलन निश्चितच माझ्या मतदारसंघामध्ये मुदखेड तालुक्यामध्ये घडतंय, याचा मला मनापासून अभिमान आहे, आनंद आहे. त्यामुळे सहभागी झालेल्या सर्व साहित्यिकांचं मनपूर्वक मी स्वागत करतो आणि विशेषतः निर्मल प्रकाशनाचे आमचे सूर्यवंशी साहेब यांचे अभिनंदन करतो. ते आज या साहित्य संमेलनामध्ये सहभागी झाले, त्यांच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणात प्रकाशन प्रकाशित झालेली आहे आणि निश्चित मला खात्री आहे त्याची नोंद महाराष्ट्र शासनाच्या साहित्य संस्कृती मंडळामध्ये सुद्धा असावी किंवा असेल अशा प्रकारची अपेक्षा मला निश्चित आहे. कारण हे काम फार मोठं आहे, त्या कामामध्ये वैचारिक बांधिलकी लागते, काही करण्याची चिकाटी लागते आणि ते काम निर्मल प्रकाशनाने आतापर्यंत चांगल्या पद्धतीने पार पाडलेलं आहे. याबद्दल आम्हाला अभिमान आहे. ते हदगाव तालुक्यात बहुधा आहे असं मी ऐकतोय, त्यामुळे त्यांचं नांदेडमध्ये असणारं वास्तव्य आणि त्यांच्या एक क्षेत्रातली असलेली रुची आम्हा सर्वांना निश्चितच आनंददायी आहे, यामध्ये शंका बाळगायचं कारण नाही. गायकवाडांनी एक चांगली कविता कोणाकरता लिहिली मला माहित नाही, पण मी ते ऐकत होतो. जेव्हा मला केस गळू लागले त्यानंतर
केस माझे जेव्हा गळू लागले तेव्हा जीवन मला दिसू लागले.
केस माझे जेव्हा गळू लागले तेव्हा जीवन मला कळू लागले. त्यात थोडी सुधारणा करतो. केस माझे जेव्हा गळत नाही पण थोडं थोडं गळतात. केस जेव्हा माझे गळू लागले त्यावेळेस मला माणसं कळू लागली. मी आता 67 वर्षाच्या आसपास गेलेलो आहे, त्यामुळे उशिरा का होईना लोक मला कळू लागले, याचा मला मनापासून आनंद आहे. पत्रकारांनी जरुरी हेडलाईन घ्यावी असं बोललो आहे, परंतु माणसाला अनुभवातून तर त्याच्या मागे संस्कार आहे. मला मुद्दाम सांगितलं पाहिजे, त्याच्या मागे काही संस्कार. गायकवाड तू म्हणता गोष्ट खरी आहे. केस जेव्हा गळू लागले, माणूस ज्यावेळेस वयात येतो किंवा वयापेक्षा तरुण होतो त्यावेळेस माणसाला माणसं कळू लागतात. आमच्या वडिलांची संस्कृती होती, वडील धार्मिक वृत्तीचे होते, सडेतोड विचार मांडणारे होते. समाजामध्ये काम करत असताना चुकीच्या गोष्टी त्यांनी कधी दिल्या नाही, होऊ दिल्या नाही. आणि त्याच्या मनामध्ये एक भावना होती, नेहमी देवाला मानणारे होते, पूजा अर्चा करणारे होते आणि आपल्या ध्येयाला बांधिलकी स्वीकारून आयुष्यामध्ये नेहमी चांगलंच काम करण्याचं एवढा मोठ्या उंचीचा माणूस शंकरराव चव्हाण होऊन गेले की मुलगा म्हणून त्याची स्तुती करणं चुकीचं होईल, पण मी स्वतः जाऊन अनुभवलेला आहे. आणि त्याच्यामध्ये एक भावना असायची, मी चांगला आहे याचा अर्थ सर्व जगत चांगला आहे. आपल्याला वाटतं आपण चांगले आहोत, लोकही चांगले असतील. आम्ही पण जेव्हा मी म्हणून माझे केस जेव्हा गळू लागले माणसं मला कळू लागले, त्याच्या मागची हीच भूमिका आहे. 20-20, 30-30, 40-40 वर्ष माणसासोबत गायकवाड काम केलं, कधी परीक्षा घेण्याचा एवढं आला नाही. ही पहिली परीक्षा झाली, कालची निवडणुकी पहिली परीक्षा झाली. केस जेव्हा गळू लागले माणसं तेव्हा कळू लागले. त्यामुळे त्याची खंत मला नाही. उशिरा आहे, उशिरा आलो देर आहे दुरुस्त आहे म्हणू आपण, तरी हरकत नाही. परंतु माणसं कळू लागले आणि कळण्यातून आपण कुठे चुकलो आयुष्यामध्ये, आपण स्वतःला चांगलं समजतो की आहोत, त्याचा सर्व चांगले आहे असं मानलं की माझी गोड चूक होऊ शकते. आणि म्हणून जगामध्ये नेहमी परीक्षा आवश्यक आहे. आमची परीक्षा 5 वर्षांनी एकदा होते. आम्ही राजकारणी मंडळींची जी निवडणुकीच्या क्षेत्रातून लोकप्रतिनिधी म्हणून येतो, आमची परीक्षा 5 वर्षांनी एकदा असते. आम्ही लोकांना विश्वास टाकतो, 20-20 वर्ष बघत नाही म्हणून आपला जरा समजतो, पण 5 वर्षांनी माणूस कसा असतो.
परंतु आता परीक्षा दरवर्षी द्यायची वेळ आली, परीक्षा घेण्याची आणि समजण्याची वेळ दर वर्षाला आलेली आहे असं मी म्हणू चुकीचं ठरू नये. त्यामुळे केस गळण्याची वाट न पाहता केस असतानाच माणसं समजण्याची परखण्याची गरज असली पाहिजे असं मला वाटतं. असो, हा विषय तेवढासा महत्वाचा नाही, अनुभवातून काही गोष्टी बोलाव्यात या ठिकाणी मांडलेला. आज मला साहित्यिकांना विनंती करायची आहे, चांगलं काय वाईट काय आपण ओळखता जाणता, वैचारिक क्षमता आपल्यामध्ये आहे, लोकांवर परखडपणे विचार मांडण्याची आपल्याकडे निश्चित ती ताकद आहे, वैचारिक भूमिका मांडण्या इतपत आपल्यामध्ये कुवत आहे आणि त्यामुळे जिल्ह्याचा सर्वांगीण विकास व्हावा, या मराठवाड्याचा विकास व्हावा आणि त्या वैचारिक भूमिकेतून काय करायची गरज आहे, कुठे आपण चुकत आहोत, किंबहुना जगामध्ये चांगलं चाललंय, जगामध्ये चांगलं, मी माझी सवय आहे, मी अनेक पूर्ण प्रवास भरपूर केला, महाराष्ट्रात केला, देशात केला, जगात केला आणि मला देखील भावना असते जे जे देशात किंवा जे जे परदेशात चांगलं दिसतंय ते माझ्या नांदेडमध्ये असलं पाहिजे. ही भूमिका आमची नेहमी आहे. चांगलं जे दिसतं, जे चांगलं आहे ते आमच्याकडे काम होतं. आम्ही एखादी गोष्ट अमेरिकेमध्ये 30 वर्षापूर्वी घडतो, आज आम्ही करतो, तीच गोष्ट आम्ही कदाचित 20 वर्षापूर्वी केली असती तर आज अगदी फरक पडला असता. त्यामुळे वैचारिक भूमिका घेत असताना जगात जे चांगलं चाललंय ते आपल्याला आत्मसात करून त्याच्यामध्ये लोकजागरण करण्याची गरज आहे. आज फॉल्स नॅरेटिव्ह, चुकीच्या पद्धतीने लोकांची दिशाभूल अनेक वेळा केली जाते. निवडणुकीमध्ये तो होऊन घेतो त्या गोष्टीला आणि खरं खोटं लोकांना समजत नाही. खरं खोटं न समजता लोक आपले मत बनवतात, त्यातून निर्णय घेतात. मला एवढंच अभिप्रेत आहे, आज संविधान देशाचं सर्वात महत्वाचं आपलं ज्याला आपण संविधान ज्याला म्हणतो, किंबहुना बाबासाहेब आंबेडकरांच्या एकंदरीत त्यावेळेस बाबासाहेबांनी ज्यावेळेस संविधान दिलं त्यावेळेस एवढी दूरदृष्टी त्यांची होती की देशाला आजही संविधानामध्ये फारसे बदल बदल करण्यापेक्षा कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट जे आपण करतो फार जास्त करायची गरज पडत नाही, कारण संविधानात सर्व अभिप्रेत आहे. संविधानाचा मूळ गाभा कोणी बदलू शकत नाही. एक गोष्ट लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे की संविधान बदलणार आहे, संविधान बदलणार आहे, संविधान बदलणार आहे. ही जी काही मधल्या काळामध्ये निवडणुकीच्या वेळेस विशेषतः विरोधकांनी जी आमच्यावर किंवा आमच्या पक्षावर जे आरोप केले होते ते निवडणुकीपुरती हा विषय होता, पण नंतर अनेकांनी खुलासे केले, देशाच्या पंतप्रधानांनी खुलासा केला, आपल्या नितीन गडकरींनी खुलासा केला. मी सुद्धा अनेक ठिकाणी सांगितलं की सुप्रीम कोर्ट देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय दिलेला आहे, त्या निर्णयामध्ये म्हटलेलं आहे की संविधानाचा मूळ गाभा, मूळ जे व्हॅल्यू संविधानाचे आहेत, जे मौलिक विचार जे संविधानाचे आहेत, जे प्रिन्सिपल्स जे संविधानाचे आहेत, ते कोणालाही बदलता येणार नाही. अशा प्रकारचा स्पष्ट निर्णय सुप्रीम कोर्टाने दिल्यानंतर मग हा प्रश्न उद्भवतो कुठे?
सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर दुसरं कुठेच निर्णय होऊ शकत नाही. सर्वोच्च न्यायालय म्हणजे हायेस्ट बॉडी आहे देशातली. त्यांनी निर्णय घेतल्यानंतर मग संविधानाच्या बद्दल अपप्रचार ज्यांनी केला त्याच्यावर मग अपप्रचाराला सडेतोड उत्तर दिलं गेलं पाहिजे. किंबहुना जे अपप्रचार करत असतील तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली पाहिजे. तर हा चुकीचा आहे, फॉल्स इन्फॉर्मेशन, फॉल्स नॅरेटिव्ह, चुकीचं सांगणं, लोकांचं मत त्याला म्हणून मतभेद करणं, हा जो प्रकार आहे याला फक्त हा विषय नाही. देशामध्ये रोज अनेक गोष्टी खोट्या नाट्या पसरवल्या जातात आणि त्या खोट्या नाट्या पसरवून लोकांचे बुद्धिभेद केला जातो. हे खरं आव्हान आजच्या साहित्यिकांना आहे. मत मांडा ना, तुम्हाला वाटतं हे चुकीचं आहे मत मांडा की असं नको असं पाहिजे, असं नको असं पाहिजे, मान्य. पण जे आहे ते खोटं आहे हे तुम्ही ज्यावेळेस म्हणता की जे मंडळी म्हणते ते चुकीचं आहे. जे वास्तव आहे, जे हिस्टॉरिकल फॅक्ट आहे, जे इतिहासामध्ये ज्या गोष्टी सत्य म्हणून आज दिल्या गेलेल्या आहेत त्या तुम्हाला पटत नसतील तर मांडा, हिंमत असेल तर मांडा, परंतु त्या चुकीच्या आहेत किंवा चुकीच्या म्हणण्यापेक्षा त्या असं नाही असं आहे असं खोटं तुम्ही लोकांपर्यंत पोहोचून जर मतभेद निर्माण करत असाल, मनभेद निर्माण करत असाल, लोकांमध्ये भित्री पसरवत असाल, तर मला वाटतं साहित्यिकांची जबाबदारी आहे की देशामध्ये सत्य जे आहे, खरं जे आहे ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सर्वांनी केलं पाहिजे. रोज आज आपण पाहतोय आर्टिफिशियल इंटेलिजन्स नावाची गोष्ट आता पुढे आलेली आहे. मेडिकल क्षेत्रामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स उपयोग आहे, साहित्य क्षेत्रामध्ये आहे की नाही माहित नाही, परंतु शिक्षणामध्ये वापर होऊ लागलेला आहे. पोलीस डिपार्टमेंटच्या इन्व्हेस्टिगेशन मध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग होऊ लागलेला आहे. प्रशासनामध्ये शासनाने सुद्धा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग मोठ्या प्रमाणात केलेला आहे. या सगळ्या गोष्टी घडत असताना त्याचे उपयोग, दुरुपयोग, सायबर क्राईम मोठा झाला. सायबर क्राईम म्हणजे बँकेतले पैसे परस्पर कोणते उचलून घेतात मला माहितीच नाही. सायबर क्राईम नावाची गोष्ट जी आहे ती एवढी भयानक झालेली आहे की त्यातून सामाजिक विध्वंस होऊ शकतो, एकाला जीवनातून उठवण्यापर्यंत गोष्टी होऊ शकतात. आणि म्हणून समाजामध्ये जे रोज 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 गोष्टी घडत आहेत त्या गोष्टी कितपत योग्य आहेत, अयोग्य आहेत याच्यावर प्रकाश टाकण्याचं काम साहित्यिकांनी वेगळ्या वेगळ्या माध्यमातून, वृत्तपत्राच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवलं गेलं पाहिजे. मित्रांनो, दुर्दैवाने वाचन संस्कृती आता हळूहळू कमी होऊ लागली, कोणी वाचतच नाही. एवढं सुंदर पुस्तकं आपण दिली, लिखाण केलं, मेहनत घेतली, मी घरी लायब्ररी ठेवलेली आहे, माझ्या घरी स्वतः लायब्ररी आहे. वेळ मिळेल तर काहीतरी चाळत तरी बसतो. असं नाही की हातच लावत नाही असा विषय नाहीये, पण वाचन संस्कृती कमी होत चालली आहे. लोकांना वेळच नाहीये. जास्त वेळ कुठे चाललाय? Social media. बस फोन घेऊन बसलं, लहान मुलं सुद्धा फोन घेऊन दिवसभर 24 तास फोनवरच कार्यक्रम चालू आहे. त्यामुळे ते आता फोनवर सुद्धा 70-80% सगळं खोटं येत आहे. सोशल मीडियाचा दुरुपयोग एवढ्या मोठ्या प्रमाणावर आहे की त्यांचा खरं काय खोटं का काहीच माहित नसतं आणि एखाद्या खोट्या माहितीच्या आधारावर बऱ्याचशा दुरुपयोग त्याचा होतो आणि गैरसमज निर्माण केले जातो. दंगली घडतात, हेच तर दंगली घडतात, दंगली घडतात, हिंसाचार होतो. अशा प्रकारच्या गोष्टी दुर्दैवाने या देशामध्ये होऊ लागलेल्या आहेत. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे मित्र हो की आपण समाजाची दिशा आपण देण्याचं काम आजपर्यंत करत आहात. आगामी काळामध्ये समाजाला पुढच्या आगामी वर्षामध्ये, आगामी काळामध्ये आणि विशेषतः पुढच्या पिढीला आपल्या काळावर उभा करत असताना वैचारिक प्रदूषण या जिल्ह्यात, गावात, महाराष्ट्रात वाढू नये याकरता लक्ष द्यायची गरज आहे. हवेतल्या प्रदूषणावर सर्वांची चिंता आहे, परंतु वैचारिक प्रदूषणावर लक्ष कोणाचंच नाही आहे. आणि म्हणून वैचारिक प्रदूषण जे काही आज आहे ते दूर करण्याकरता वाचावं लागेल, ते दूर करण्याकरता लिखाण वाढवावं लागेल आणि ते लिखाण योग्य पद्धतीने, सोप्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवता आलं पाहिजे. एवढी माझी भूमिका, विनंती या निमित्ताने मला जरूर आपल्या सर्वांना करायची आहे. आणि म्हणून मला एवढं सांगायचं आहे की आजचा हा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे. मला माहित नव्हतं मी ग्रामीण साहित्य संमेलन आपल्या मुदखेडला एवढं आपण घेता, दरवर्षी घेतो, चौथं वर्ष आहे. चौथं वर्ष गायकवाडांचं आहे. नाट्य संमेलन घेणं सोपं आहे, पण साहित्य संमेलन कठीण आहे. कठीण म्हणजे आयोजकांची फार दारावर उठते, मान अपमान हा गोष्टी चालत राहतात. तुमचं काही नसतं इथे, राज्यस्तरावर मान अपमान असतो. पत्रिका छापली कशी, नावं कोणाची आहे कोणाची नाही आहेत म्हणण्यापेक्षा नाही कोणाची इथं जास्त असतो बऱ्याचशा वेळेस. त्यामुळे साहित्य संमेलन ऑर्गनाईज करणं हे काम फार कठीण आहे. आणि त्यामुळे ग्रामीण भागातलं साहित्य संमेलन आज तुम्ही या ठिकाणी स्वागत अध्यक्षाची माळ पडल्याबरोबर जागी खर्च झाला आणि करू लागला आणि माझ्या मागे लागला, त्यामध्ये तुमचे मी आभार मानतो की तुमच्या रोजच्या फोनमुळे रोज मला फोन असायचा की तारीख केव्हा येता, रोज मला फोन असायचा केव्हा येता, अरे बाबा येतो बाबा म्हटलं मला भरोसा ठेवून येतो नक्की, तारीख जरा बघू दे कुठे मला बाकीचे काय कसे घडले. त्यामुळे गायकवाड एखादी चिकाटी एवढी आहे, एखाद्याच्या मागे लागले म्हणजे चांगले आपल्याला लागले.
तर ते मागे लागतात आणि ते काम करून घेतात. अशा प्रकारची त्यांची ख्याती आहे. मेहनत घेतात. त्यांना आजही अशा परिस्थितीमध्ये ते खूप चिकाटीने काम करतात, हे मी पाहिलेलं आहे. आणि म्हणून त्यांना शुभेच्छा देतो. आपण योग्य स्वागत अध्यक्ष निवडला त्याबद्दल आपलं अभिनंदन करतो. आणि इथे आज मोठ्या प्रमाणात साहित्यिक, मला इथे विनंती करायची आहे की मला भोकरला एक कार्यक्रमाच्या निमित्ताने पुढे जायचं असल्यामुळे मी फक्त परवानगी घेतोय, पण हे मी गेल्यानंतर मात्र हे साहित्य संमेलन जसं उद्घाटन पण झालं तसंच काम दिवसभराचं सत्र चालावे आणि त्यातून काहीतरी वैचारिक या ठिकाणी निश्चितच मार्गदर्शन व्हावं आपल्या सर्वांच्या माध्यमातून अशी अपेक्षा. ठीक आहे, लहान जरी असलं तरी हरकत नाही, एक सुरुवात चांगली आहे. अनेक मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. माझी अपेक्षा आहे की आपण प्रत्येकाने काही ना काही पद्धतीने आपलं योगदान या ठिकाणी आपण देऊन आपण या साहित्य संमेलन यशस्वी करावं. म्हणजे पुढचं साहित्य संमेलन याच्यापेक्षा अधिक जोमाने आपल्याला घेता येईल. आणि मी सांगतो, आपला चांगला उपक्रम चांगला आहे. पुढच्या वेळेस मला स्वागत अध्यक्ष करा. मी होतो, तुम्ही दिलं तर. मी मागून घेत नाही आहे, तुम्ही दिलं तर, म्हणजे तुम्ही दिलं तर पुढच्या साहित्य संमेलन मुदखेडला घ्या, भोकरला घ्या, कुठेही घ्या, पण चांगलं करू, बिलकुल करू. आणि साहित्यिकांना बोलवा, राजकारणी कमी बोलवा, साहित्यिकांना जास्त बोलवा, अशी माझी अपेक्षा याकरता. राजकारणी.